नमस्कार मंडळी, तर संध्याकाळच्या टायमाला आलो आहे रानामध्ये मित्रांनो. तर हरणासाठी डेली संध्याकाळी यावं लागतंय बा. तर आज वाराही बी भरपूर आहे मित्रांनो. आज पावसाचं वातावरण होतं पण आज वारा भरपूर आहे बा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. साईडनं ते मोठाले काहीतरी पळू लागलेत मित्रांनो त्या रानामध्ये, त्या साईडनं आहे का लई बैलावानीच हे समजा थांबले तिथं. पुढं जातोय मी थोडं. काय रुई रुई हाय वाटतं बहुतेक, रुई सांगतात त्याला. आला ते रानामध्ये घुसले की अवघडच आहे त्यांचं. त्या साईडनं बघा मित्रांनो, तुम्हाला बहुतेक दिसणार. त्या साईडनं तिथं थांबलेत बघा, ते दोन आहेत तिथं. एक मिनिट, ते पळाले पळाले बघा, पळाले ते. रुई आहे रुई, त्या साईडनं गेलेत ते. नाही पळू नको पळू नको. तर हवाई बी भरपूर आहे मित्रांनो. तर या साईडनं मोटर बी चालू आहे बा पाण्याची. तर पुढपर्यंत जातोय मित्रांनो, तर ब्लॉग बघत राहा. तर त्या साईडने गेलेत मित्रांनो ते तळ्यामध्ये. तर लई मोठाले होते समजा, मी नवीनच बघितलंय त्याला. तर मला बी कसं तरी वाटू लागलंय. तर आमचं बाबी आलं तर बाबी बी परेशान झालं काय आहे म्हणून ते <laughs> एकदम परेशान झालोय आम्ही. तर त्या साईडनं हरण दिसती बघा एक मध्ये, त्या रानामध्ये. ते रुई सांगत होते पण आज बघितलोय मी त्याला. <laughs> तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर नमस्कार मंडळी, तर आज सकाळपासून ब्लॉग घेतलं नाही मित्रांनो. तर आत्ता चाललो आहे आम्ही अजून रानामध्ये मित्रांनो. तर हरणासाठी चाललो आहे बाबी आणि मी. तर घरी वांग्याची भाजी चालू आहे मित्रांनो आमची. तर ही आज वांग्याची भाजी चालू आहे मित्रांनो. आज आपल्या घराजवळच पंधरा वीस झाडं लावलेत आपण वांग्याचे. तर गावरान वांगे आहेत ते, तर त्याची भाजी चालू आहे आज.
हे बघा, अशी वांगी आहेत मित्रांनो, ताजे एकदम. तर निघतोय रानामध्ये, पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रानामध्ये आलोय मित्रांनो. तर बाबीने बॉटल बी आणली पाण्यासाठी. तर सात वाजेपर्यंत थांबायचं आहे आम्हाला. तर आता साडेपाच वाजलेत बघा. तर हे वातावरण बघा मित्रांनो, असं काय निसतो की आबाळ होऊ लागले, एक थेंबसुद्धा पाऊस नाही, पंधरा दिवस झाले आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर बसलोय मित्रांनो इथं झाडाखाली बसलोय बा लिंबाच्या. तर ह्या साईडनं आमचं बाबी बसलंय आणि आम्ही बिसलेरीचं पाणी बी आणलंय मित्रांनो रानामध्ये. तर कसं एक दोन तास इथं थांबावं लागतंय मित्रांनो. तर थोडं दिवस मावळलं की मग गावाकडे निघू. तर काल बी आपण संध्याकाळीच ब्लॉग स्टार्ट केलं होतं मित्रांनो. तर आज बी संध्याकाळी आलो रानामध्ये. तर बाबी शाळेचं ड्रेस घालून येते डेली रोज कंटिन्यू. शाळेमध्ये हेच ड्रेस आहे त्यांना. कोणची शाळा आहे?
स्वामी विवेकानंद.
स्वामी विवेकानंद कुंभार पिंपळाला जातात ती. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मित्रांनो संध्याकाळच्या टायमाला कसं रानामधलं माल एकदम चांगलं दिसतंय मित्रांनो. त्या पलीकडच्या रानामध्ये कशी सारखी दिसते मित्रांनो, ती बी ती बी आपल्या सारखी आहे मित्रांनो. तर असं एकदम जबरदस्त संध्याकाळी दिसू लागले बघा. तर आता सहा वाजून गेलेत मित्रांनो, दिवस बी मावळत आले बघा आता. तर असे मित्रांनो वातावरण. तर रानात आलोय मित्रांनो. तर या साईडनं आपलं आऊत चालू आहे आज या साईडनं. तर सरकी अशी झाली मित्रांनो आता, जबरदस्त सरकी झाली. पण आता पाऊस यायला पाहिजे मित्रांनो. ही जोडी आपली बैलाची, बैलाची जोडी. हे जोड आहेत मित्रांनो आपले बैलाचे. तर सकाळपासून त्या साईडनं तिथून आणलंय बघा. तर इतकी झाली. तर ब्लॉग बघत राहा. तर आता थोडी पाळी राहिली मित्रांनो. तर आपलं निवास टाकू लागले. मी जाणार आहे आज बाजारला. तर नेरी द्यायला आलतोय मी या साईडला आहे बघा बैल आपले. तर पुढचे ब्लॉग बघत राहा मित्रांनो. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर का काल रात्री जबरदस्त पाऊस झाले आम्हाला आणि आपण तीन दिवसाचं ब्लॉग आहे मित्रांनो हे. तर रानातलंच ब्लॉग आहे आपलं. तर ब्लॉग कसं वाटलं आहे मित्रांनो आणि तुमच्याकडं कसं पाऊस झालं ते बी कमेंट करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आम्हाला रानात जाऊन खत गीत टाकायचं आहे मित्रांनो. तर पंधरा दिवसापासून रात्री पाऊस पडला आहे, तर चांगलाच पाऊस झाला आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे कसं पाऊस झालं ते बी कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि धन्यवाद मित्रांनो.